संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. मी किशोर लोटे आज आपल्यासाठी लातूरच्या प्राईम लोकेशनमध्ये अर्जंट विक्रीसाठी निघालेला टू बी एच के flat घेऊन आलो आहे. या टू बी एच के फ्लॅटचा हॉल, हॉलला बाल्कनी, हॉल पाहिल्यानंतर या ठिकाणी किचन, किचनला युटिलिटी एरिया, तसेच या बाजूला बाथरूम आणि याच्या या ठिकाणी इंडियन टॉयलेट आपल्याला पाहायला भेटणार आहे. कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. तसेच किचनच्या या बाजूला पुढे आल्यानंतर बेडरूम आहे. बेडरूमला दोन विंडो आणि या ठिकाणी ही मास्टर बेडरूम, ही दुसरी बेडरूम आहे. याला वरील बाजूला लेंटेन आणि कॉमन टॉयलेट बाथरूम. या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न टॉयलेट पाहायला भेटणार आहे. या टू बी एच के फ्लॅटचं लोकेशन हे कॉक्सिट कॉलेज तसेच पर्यागबाई पाटील कॉलेजच्या जवळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. ज्या ग्राहकांचे बजेट हे पंचेचाळीस लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना आंबेजोगाई रोड, कॉक्सिट कॉलेज तसेच पर्यागबाई पाटील कॉलेजच्या जवळपास टू बी एच के flat घ्यायचा असेल तर त्यांनी लवकरात लवकर माझी वास्तू चॅनलच्या ऑफिसशी संपर्क करा. माझी वास्तू चॅनलचा ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. आमचा मोबाईल नंबर नऊशे चाळीस चाळीस सव्वीस नऊशे चाळीस, तसेच दुसरा नंबर एकोणनव्वद नऊशे नव्याण्णव एकोणनव्वद आठशे सहासष्ट यावरती कॉल करून या प्रॉपर्टीला व्हिजिट करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्यापासून एकही प्रॉपर्टी मिस होणार नाही. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री किंवा भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी याच नंबरवरती संपर्क करू शकतात. या टू बी एच के फ्लॅटचा जो एरिया आहे तो नऊशे स्क्वेअर फूटच्या जवळपास आहे. जय हिंद, वंदे मातरम.